उपलब्ध झाली आहे. इथं नागरिकांना त्यांचे आंघोळीपासून कपडे धुण्याच्या सगळ्या सुविधा एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. सुविधा असं या केंद्राचं नाव आहे. अवघ्या पंचावन्न रुपयात बारा कपडे धुवून मिळतील. इतकंच नाही तर एक लिटर पाण्याची, पिण्याच्या पाण्याची तसंच आंघोळीची सुविधा इथं मिळणार आहे.
के पूर्व विभागामध्ये आंबेवाडी इथे अ, झोपडपट्टीमधील लोकांना आहे ना परदेशासारख्या सुविधा देण्यासाठी महानगरपालिकेने प्रयत्न केला आहे व याच्यामध्ये अ, हिंदुस्थान युनिलिव्हर व एच एस बी सी बँकेने सहकार्य केलेलं आहे. सदर अ, टॉयलेटमध्ये शौ शौचालयाव्यतिरिक्त अ, कपडे धुण्यासाठी अरेंजमेंट करण्यात आलेली आहे. पंचावन्न रुपयामध्ये एक बकेट कपडे इथे धुवून मिळतील. तसंच शुद्ध पाण्यासाठी दोन रुपयामध्ये एक लिटर पाणी तसंच पंधरा रुपयामध्ये वीस लिटर पाणी लोकांना उपलब्ध होईल. अपंगांसाठी वेगळ्या टॉयलेटची अ, सुविधा देण्यात आलेली आहे.
डांगी जातीच्या वळूचा रुबाब लय भारी. आता डांगी वळूचं प्रदर्शन आणि रॅम्पवॉक म्हटलं तर त्याची मजाच काही और असणार आहे, हे वेगळं सांगण्याची गरज नाहीच. चला तर मग जाऊयात डांगी वळूच्या रॅम्पवॉकला.
पायात घुंगरांचा खळखळाट करत दिमाखाने पळणारे हे डांगी जातीचे वळू.
राजाराम भीमा गोटे, धामणी, तालुका इगतपुरी यांचा वळू.
मालकाने जीवापाड जपत त्यांना या स्पर्धेत उतरवलंय. एकापेक्षा एक असे अनेक वळू आपल्याला या स्पर्धेत बघायला मिळतात. अनेक वळूंना सजवण्यात आल्याचं दिसतंय आणि त्यामुळं प्रत्येक वळूचा खास बाज आहे. या स्पर्धेत भाग घेण्यासाठी राज्यातून विविध जातीचे वळू दाखल झालेत. अनेक विभागात या वळूच्या स्पर्धा होतात. या पठ्ठ्यानं तर स्पर्धेत बाजी मारली, त्याचा सत्कार करून त्याच्या मालकाला पारितोषिकही देण्यात आलंय.
सगळे आमच्याकडे वीस चाळीस गाय असल्यामुळे आम्ही उत्कृष्ट प्रकारचे सांभाळ करतो डांगी जनावरांचे. त्याप्रमाणे आज नंबर आला म्हणजे असं आनंद होतो की आपला सर्वांचा राजूर भागातील हा नंबर असून.
ही जनावरांची पैदास वाढली पाहिजे. हिची त्वचा आहे तेलकट असून ही कष्टाळू जात आहे आणि देशी जनावर असल्यामुळे ह्या जनावरांची पैदास व्हावी, शेतकऱ्यांच्यात जागृती व्हावी आणि शासनाचा हा उपक्रम आम्ही इथं राबवत आहोत.
दरवर्षी अहमदनगर जिल्ह्यातील राजूर या गावात वळूची स्पर्धा भरवली जाते. वळूच्या स्पर्धेचं खास आकर्षण आहे आणि त्यामुळेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थिती लावून स्पर्धेचा आनंद घेतात. गेल्या पाच दशकांपासून आदिवासी बांधवांनी सुरू केलेल्या या स्पर्धेला आता यात्रेचं स्वरूप आलंय. जनावरांची मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीही इथं केली जाते.
साठ हजार बैलजोडी या प्रदर्शनात सामील होता. यामुळे याला जत्रेचे स्व स्वरूप प्राप्त होते आणि या लोकांची सोय करण्याच्या दृष्टीने आम्ही राजूर ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांना स्टँड पोस्ट असेल, त्यानंतर रस्ते असतील, लाईटची व्यवस्था उपलब्ध करून देतो.
पुढील चार दिवस ही यात्रा आणि स्पर्धा सुरू राहणार आहे. या यात्रेच्या निमित्ताने महाराष्ट्रभर विखुरलेला आदिवासी बांधव एकमेकांना भेटतो आणि एकमेकांची सुखदुःख जाणून घेतो. त्यामुळे वळूंचा रॅम्प वॉक आणि विविध जाती पाहायच्या असतील तर या यात्रेत नक्की या. Harish Dimote, news eighteen Lokmat, Rajur, Ahmednagar.